कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजपासून मी डेली ब्लॉग असं छोटा का होईना व्हिडिओ बनवणार आहे. तर अहो म्हणजे माझ्यासोबत रील बनवायचा प्रयत्न करत होते, तर त्यांना काय म्हणजे लिपसिंग द्यायला काही जमतच नाहीये. बघा ना, तुम्ही पाहू शकताय,
एक मिनिट बघता येईल का मित्रांनो तुम्हाला?
तो उसके सारे खानदान की आंखें निकाल।
मला बोलताच बोलताच आलाय.
लिपसिंग नाही देता येत.
ये लड़की मेरी जान है, अगर किसी ने इसकी तरफ आंख उठाकर भी देखा तो उसके सारे खानदान की आंखें निकाल दूंगा। ये लड़की मेरी जान है।
मला तर खूप हसू येत आहे, काय सांगू आता. तर मी
माझं हसणं लय युनिक आहे हा. मुलींवाने असतो काय मी?
मग काय मोठ्या मोठ्याने.
हा हा.
तर मित्रांनो, असंच माझा छोटा का होईना ब्लॉग येत जाईल, पण नक्की बघत जावा आपला ब्लॉग. तर हम्म हम्म माझी दुसरी आयडी आहे ना, मी चालवणार आहे ती दुसरी आयडी.
आणि हे दुसऱ्या मोबाईल नाही काढतोय आणि हे दुसरा मोबाईल इथं नाही, दुसरा मोबाईल नाही, ह्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ टाकायचं.
मग
तो केव्हा व्हिडिओ टाकायला चालू केला तेव्हा राहून दे ह्यात होईन.
हा का, बरं चालेल.
हा आणि असं असं धर जाऊ ना असं नाही म्हणजे ते काय असं आणखी क्लिअर दिसतंय बघायचं कसं दिसतंय.
हां हां, मस्त दिसते, छान,
डॉन बनेगा जॉ डॉन बनेगा जॉन, मुझको रोकेगा कौन.
मस्त मस्त.
मित्रांनो आलोय मी आता, मला कमबॅक करावं लागेल. नाही होत खरंच काहीतरी झालं हे. अयो.
बापरे, दाखवा इकडं, खरंच खूप लागलंय. रेकॉर्ड मध्ये सुद्धा म्हणजे रेकॉर्ड झालं असेल, दाखवा. अयो टिंगुळ चाललंय
आई शपथ.
आता.
मस्करीच्या नादात.
काय खरं तुम्ही वेड आहेत का हो?
नाही खरंच मित्रांनो काय झालंय काय माहिती यार, कोणाचं ना काय करू, डोकं फोडून घेऊ काय होतंय. व्हिडिओ काढायचं मनच व्हाय नाही यार.
जाऊ दे.
ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळे अकाउंट मिळून दहा दहा अकरा लाख आपले पब्लिक आहे, जास्त असेल तरी पण आमचा व्हिडिओ काढायचं मन व्हाय नाही.
जास्त
काय होतंय काय मला काय कोणच नाही. ते विनायक
ते पूजा, हा हा हा
ते पूजा पूजा विनायक काहीतरी त्यांच्यासारखंच झालंय आमचं काम. त्यांचं हॉटेल वगैरे बंद पडायचं, हे होते ते होते ते ते आम त्यांच्यासारखं आमचं काम झालंय. हो तर माग पाण्यासाठी भरून ठेवलेलं भांडे वगैरे, कॅनलला पाणी सुटलेलं.
पाणीसाठी हा भांडे भरून ठेवले.
काय करता मित्रांनो, पाण्याचं पण व्यवस्था नाही आपल्यापाशी. मला ना हाय तेवढं मला रियालिटी आता काढावंच लागेल तुमच्यामोर, आणि आमचं रियालिटीच दाखवायचा प्रयत्न करावा लागेल घराघरातलं काय का नाही.
तुम्ही तर लय दाखवता.
नाही आता करावं लागेल मला वाटतंय, आपलं लाईफ जर सुधारवायचं असेल तर.
आज एवढे रडत होते ना, काय सांगा. तरी पण ह्या माणसाला काय आता घाम फुटा नाही,
काय करू मित्रांनो, माझं डोकं चाललं नाही.
कामाला सुद्धा जात नाही आता तर एवढे एवढे.
हम्म, मला वाटलं यूट्यूब चांगलं म्हणजे काय यूट्यूब तरी काय करेन आपण, व्हिडिओज काढून टाका नाही.
त्यांचे त्यांच्याने काय व्हायचं हो, आपण व्हिडिओ जर टाकितलं तर त्यांच्यातून इन्कम मिळेल, आणि तुम्ही कामधंदा तसं सोडून दिलं म्हटल्यावर काय करायचं सांगा की मला, जगायचं कशाने?
हम्म, चालेल मित्रांनो. नाही खरंच मला ना करावंच लागेल काहीतरी, लय अवघड कंडिशन झाली का नाही.
एक तर कर्ज एक तर कर्ज तर कर्ज पण बरेच मित्र पण म्हणतात तुम्ही बिझनेस वगैरे करा.
लोक टोमणे द्यायला लागलेत का?
यार खरंच मला बिझनेस वगैरे करावाच लागेल, पर्याय नाही. म्हणजे जे इन्कम ह्यात नाही ना, YouTube YouTube Facebook Instagram Instagram तर फालतूचे, त्यावर तर व्ह्यूवर पैसे वगैरे तर नाहीच भेटत. पण हा दोन दोन अकाउंटमध्ये जरा कष्ट करावंच लागेल का नाही. तर चला बाय.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.